गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नगर परिषद भरती, जिची जाहिरात येणाऱ्या एक ते दोन महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे. नेमकी परीक्षा टीसीएस किंवा आयबीपीएस का एमपीएससी मार्फत होणार आहे, या संदर्भात तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. यामधील जे सर्वात महत्त्वाचे पद आहे जे सरळ सेवेमार्फत भरले जातात, कर निर्धारक, प्रशासकीय अधिकारी आणि स्वच्छता निरीक्षक याच्या एकूण जागा किती आहेत, किती जागाला मंजुरी मिळालेली आहे, त्याची पात्रता काय राहणार आहे, परीक्षेचा पॅटर्न आणि नेमकी परीक्षा जाहिरात आल्यानंतर त्या परीक्षा कधी होणार आहे, त्या संपूर्ण बाबी संदर्भात तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देण्यात येणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ पण व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर काय सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये नगर परिषद भरती बॅच दोन हजार पंचवीस ऑनलाईन स्वरूपामध्ये live plus recorded batch start झालेली आहे. यामध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहेत. ही जी बॅच आहे तांत्रिक विषयासहित नगर परिषद मधील जे महत्त्वाचे पद आहेत तीनशे दोन पदाकरिता स्वच्छता निरीक्षक, ज्याला आपण एस आय सॅनिटरी इन्स्पेक्टर, लेखापाल असेल आणि कर निर्धारक प्रशासकीय अधिकारी याच्या एकंदरीत सातशे तेवीस अशी बंपर मेगा भरती नगर परिषद मार्फत गट क आणि गट ड पदांची होणार आहे. तर आपल्याला या बॅच जर जॉईन करायची असेल तर अकॅडमीशी संपर्क करायचा आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. ओके, अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना आता या संदर्भात माहिती नाही की नेमकं कोण नेमके विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत. तर यामध्ये स्वच्छता निरीक्षक या पदाकरिता ज्यांचं डिप्लोमा, एक आपण बघूया स्वच्छता निरीक्षक याच्या ज्या दोनशे सॉरी तीनशे दोन जागा आहेत, त्यांच्याकरिता ज्यांचा एस आय डिप्लोमा एक वर्ष जो एस आय चा कोर्स असतो तो कंप्लीट झालेला असेल किंवा जे आता ज्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे शेवटच्या वर्षाला म्हणजे शेवटचं वर्ष राहिलेलं आहे, त्यांचं सेमिस्टर बाकी आहे, ते पण विद्यार्थी या परीक्षेकरिता पात्र ठरणार आहेत. म्हणजे तुमच्याकरिता जी गुड न्यूज आहे, परीक्षा कोणामार्फत होणार आहे, एमपीएससी मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. तर यामध्ये प्रत्येक कोणतीही ग्रुप सी असो, ग्रुप डी ची असो किंवा ग्रुप बी ची असो, यामध्ये एमपीएससी मार्फत दोन परीक्षा अरेंज केल्या जातात, म्हणजे प्री आणि मेन्स. तर तुम्हाला पूर्व परीक्षेकरिता सर्व विद्यार्थी क्वालिफाय म्हणजे पात्र ठरतात. जे अपियर आहेत, ज्यांचा कोर्स चालू आहे, जे डिग्रीला आहेत ते विद्यार्थी पात्र ठरतात. ज्यांचा मेन्स एक्झाम असतात, मेन एक्झामचा फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला काय होणं गरजेचं आहे, तुमचा निकाल लागणे गरजेचं आहे तुमच्या कोर्सचा, तुमच्या डिग्रीचा. त्यानंतर आहे सर्वात महत्वाचं जे पद आहे कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी, याचं जे स्ट्रक्चर आहे किंवा जे पेमेंट आहे ग्रुप बी लेवलचा आहे, म्हणजे गट ब चा पगार आहे. जरी ग्रुप सी चं जरी पोस्ट असेल परंतु याचं जे प्रमोशन आहे दहा वर्षामध्ये तुम्ही डायरेक्ट नगर परिषद नगरपंचायतीमध्ये सीओ म्हणून कार्यरत होऊ शकता. तर याचं जे पात्रता आहे एनी ग्रॅज्युएशन पदवी, पदवीच्या शेवटच्या वर्षाला असाल म्हणजे बीए असाल तुम्ही, बीएससी चालू असेल तुमची किंवा बीकॉम चालू असेल शेवटच्या वर्षाला जरी असाल किंवा इतर engineering BTech B BMS B H M S कोणत्याही वर्षाला असाल, एनी ग्रॅज्युएशन तुमचं कोणत्याही विद्यापीठामधनं चालू असेल ग्रॅज्युएशन तरी तुम्ही या परीक्षेच्या पूर्व परीक्षेकरिता पात्र असणार आहे. एवढीच फक्त यामध्ये काय दिलेली आहे, पात्रता दिलेली आहे. शेवटच्या वर्षीचे उमेदवार पण फॉर्म भरू शकणार आहेत, कारण एमपीएससी मार्फत ज्या परीक्षा घेतल्या जातात पूर्व परीक्षेला सर्वांना क्वालिफाय म्हणजे पात्र ठरवलं जातं. तर मुख्य परीक्षेकरिता त्यांना तो कोर्स तुमचा निकालाचा पदवीचा अंतिम अंतिम वर्षाचा निकाल जर तुमचा लागला तर तुम्हाला मुख्य परीक्षेचा फॉर्म भरता येतो. याची जी प्रोसिजर आहे पूर्ण पूर्व मुख्य निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. परत निगेटिव्ह मार्किंग विषयी बोलूया आपण. बरेच विद्यार्थी बोलतायत निगेटिव्ह मार्किंग असणार का, तर साहजिक आहे जी एमपीएससी मार्फत जेवढे पद भरली जातात वेगवेगळे पद ग्रुप गट अ पासून ते गट क पर्यंत, तर निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. तर या तयारीनुसार तुम्हाला परीक्षेचा अभ्यास करायचा आहे, कारण पदाकरिता जे करनिर्धारण प्रशासकीय अधिकारी आहे किंवा स्वच्छता निरीक्षक जे पद आहेत त्याला कॉम्पिटिशन मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की एमपीएससी मार्फत परीक्षा होणार आहे तर टफच असणार आहे, मीडियम टू हार्ड लेवलचे सगळे प्रश्न असणार आहे, सिलेबस पण लेंदी असणार आहे. याचे आपण सर्व बॅचेस घेणार आहोत, चालू झालेले आहेत. तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायचा असेल अकॅडमीशी, याचा सिलेबस याचा सर्व आपण टाकलेला आहे व्हिडिओ, तर तुम्हाला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. बाकीची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाणार आहे. स्पेशल रेग्युलर बॅच चालू आहे, तसेच मेंटरशिप बॅच पण आपल्या अकॅडमीमध्ये चालू आहे. तर याकरिता आपण अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. नंबर सांगितला त्यावरती आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.